नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शिवकृपा ॲग्रोज पालखेड याचा संचालक घनश्याम पंडितराव शिलाटे. गेली पाच वर्ष झाले आपण ॲग्री सायन्स आणि एस आर पी एमचं काम आपल्या दुकानात आहे. आपल्याकडं फील्डला काम करणारे संदीप आहेर सर यांचं खूप असं मोलाचं साथ आम्हाला भेटते. शेतकऱ्यांना पुरेपूर असं गायडन्स, कुठल्याही अडचणी आल्या तरी संदीप सरांचं आपल्याला वेळोवेळी भेटलेला मार्गदर्शन हे तर असतंच, पण त्यांच्यासोबत असणारे गीते साहेब गीते साहेब हे कायम आपल्या टचमध्ये असतात. तसंच महाराष्ट्र तसेच नाशिक जिल्ह्यातील अ, विक्रेते बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी यू एस के ॲग्री सायन्सचे प्रोडक्ट आपल्या दुकानात विकण्यात काही हरकत नाही. अ, शेवटी शेतकरी हा रिझल्टचा भुकेला आहे. तुम्ही त्यांना रिझल्ट दाखवा, ते तुमच्याकडं आवर्जून येतील. तुम्ही यांचं कुठले प्रोडक्ट उचला, अ, एक स्पेसिफिक स्टेज त्यांची अ, प्रत्येक प्रोडक्टची ठरलेली आहे, त्या त्या वेळेवर त्यांना ते प्रोडक्ट पुश करा आणि ते रिझल्ट ते शेतकरी तुम्हाला येऊन सांगतील की आम्हाला काय रिझल्ट भेटला.